राम राम शेतकरी मित्रांनो, तर आपण जी सिरीज चालू केली आहे ओळख तणनाशकाची, त्यात आज आपण माहिती पाहणार आहोत टू फोर डी ह्या तणनाशकाबद्दल. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, टू फोर डी म्हणजेच two four dichlorophenoxy acetic acid हे एक जगप्रसिद्ध तणनाशक आहे, ज्याचा शोध हा दुसऱ्या महायुद्धादरम्यान लावला गेला आणि गेली सत्तर वर्षे झाली या तणनाशकाचा जगभरात मोठ्या प्रमाणात वापर चालू आहे. तर मित्रांनो, टू फोर डी हे जनरली तीन फॉर्ममध्ये मिळते. एक two four D amine salt, दुसरे two four D ethyl ester आणि तिसरे two four D sodium salt. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती पाहूयात की टू फोर डी हे तणनाशक कोणकोणत्या तणावर काम करते, ते कोणत्या पिकात वापरता येईल आणि त्याचे नेमके प्रमाण काय असावे ह्याबद्दल. तर मित्रांनो, ह्याचा वापर आपण गोल किंवा रुंद पानांच्या तणांसाठी गहू, ज्वारी, ऊस आणि मका ह्या पिकात करू शकतो आणि ह्याचे प्रमाण ऐंशी ते शंभर एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आहे. तर मित्रांनो, टू फोर डीची फवारणी करतेवेळेस आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. ते म्हणजे पाणी एकदम स्वच्छ वापरणे, सकाळी किंवा सायंकाळी फवारणी करणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गवतवर्गीय तणावर याची फवारणी करू नये, कारण गवतवर्गीय तणावर याचा काहीही परिणाम होत नाही. तर मित्रांनो, ही झाली टू फोर डी ह्या तणनाशकाबद्दलची सविस्तर माहिती. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.